नमस्कार मंडळी, मी अनुष्का. आजच्या या पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करते. आज जो पॉडकास्ट आहे यामध्ये आपण पूजा कुलकर्णीशी गप्पा मारल्या होत्या पेट कम्युनिकेशन या विषयावरती. तर पूजा तसंच घराशी संवाद साधण्यात सुद्धा तज्ज्ञ आहे. तर ती घराशी संवाद साधते, घराशी बोलते आणि यावर तुमचा विश्वास बसतोय का? माझा तर बसत नव्हता, पण मलाही काही अनुभव आले आणि मला असं वाटलं की हे अनुभव तुमच्याशी शेअर करावेत. सो पूजाबरोबर आणखी एक पॉडकास्ट आपण करतोय आणि हा खास घराशी ती कसा संवाद साधते याविषयी, आणि यामध्ये तिचे वेगवेगळे अनुभवसुद्धा तिने या पॉडकास्टमध्ये सांगितलेले आहेत की खरोखरच अशा काही घटना घडतात की वास्तू तथास्तू म्हणते किंवा वास्तू बोलते आपल्याशी. तर हे काय स्किल आहे हे पूजाकडून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. सो welcome पूजा, पुन्हा एकदा तुझं स्वागत आहे. कसं वाटतंय तुला आजच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा अनुस्मी चॅनलबरोबर जोडताना?
माझा अनुभव खूप छान होता. आपण ह्याच्या आधी पण ॲनिमल कम्युनिकेशनबद्दल बोललो.
हां, राईट. आणि खूप छान प्रतिक्रिया आल्या या लोकांच्या आणि आवडलं लोकांना हे सगळं. सो पुन्हा आपण तुझ्या हाऊस कम्युनिकेशन विषयी आज बोलणार आहोत. सो कसं आहे हे सगळ्या गोष्टी?
ओके, आपण गेल्या वेळी टेलिपॅथीबद्दल बोललो. सो टेलिपॅथीने आपण बेसिकली कुठल्याही चैतन्य शक्तीसोबत बोलू शकतो.
हम्म. हम्म.
आपण असं खूप वेळा म्हणतो की घरातलं एक चैतन्य असते, घराची एक एनर्जी असते, त्याला कोणी वास्तुपुरुष म्हणतं किंवा आपण एक एनर्जी म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
सो आपण प्रत्येक एनर्जी फॉर्मसोबत टेलिपॅथीने बोलू शकतो.
हम्म, हम्म.
सो सिमिलरली घराशी पण संवाद आपण साधू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. बोलू शकतो. म्हणजे आपण म्हणतो की वास्तू बोलते किंवा वास्तू तथास्तू म्हणते, किंवा कधी कधी असंही लोक म्हणतात की काय निर्जीव आहे, घर निर्जीव आहे, चार भिंती आहेत, त्याच्यात काय सगळ्या गोष्टी आहेत.
हो. हं.
पण तसं नसून घराला काहीतरी फिलिंग आहेत.
हो.
हे तुला तू जेव्हा कोर्स केला तेव्हा कळालं की तुला असं वाटत होतं पहिल्यापासून?
ओके, कोर्स जो माझ्या माहितीनुसार animal communication, animal telepathy communication असा कोर्स असतो.
हम्म.
त्याच्यामध्ये बेसिकली ॲनिमल कम्युनिकेशन शिकवलं जातं.
हम्म.
असं म्हणू शकतो की आपण जेव्हा एक्सपेरिमेंट करतो त्या ह्याच्यामध्ये ह्याचा मला शोध लागला आपण असं म्हणू शकतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां.
आणि जसं टेलिपॅथीमध्ये आपण इंटरस्पेशीज टेलिपॅथी कम्युनिकेशन असतं, सो आपण डिफरंट स्पेशीजसोबत बोलू शकतो.
हम्म, हम्म. हम्म.
घर जसं आपण म्हणतो की अणु रेणूमध्ये चैतन्य असतं, असं आपल्या शास्त्रातही सांगितलेलं आहे.
करेक्ट. हां, हां.
त्यामुळे घरामध्ये सुद्धा डेफिनेटली चैतन्य असतं आणि त्या चैतन्य शक्तीसोबत आपण बोलू शकतो.
करेक्ट. म्हणजे ही मुळातच ही कन्सेप्ट खूप छान आहे की घर बोलतं. म्हणजे मला तर ऐकल्यानंतर खूप उत्सुकता वाटली की घर नेमकं बोलतं. तर आपण घरामध्ये राहतो, संवाद करतो, बोलतो, एकमेकांशी बोलतो, तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पहिलं सांग की घराला भावना असतात का?
हो, हो. घराला भावना असतात, घराला भावना असतात आणि त्याच्यासुद्धा आवडीनिवडी असतात.
हां, मग ते हां.
घराशी आपण जेव्हा बोलतो तेव्हा काय चेंजेस करायचे, मग ते वस्तूमधला चेंज असेल की इथली खुर्ची इथे ठेवा, वस्तूमधला चेंज असेल, तुमच्या बिहेवियरमधला चेंज असेल, तुमच्या विचारांमधला चेंज असेल, हे सगळं घर आपल्याला सुचवतं.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि जसं आपण घरातल्या मोठे माणसं असतात, आपण त्यांचा सल्ला ऐकतो.
हं.
सो घरसुद्धा एक मोठा मोठी एनर्जी किंवा असं म्हणू त्यांनी जे आपल्याला गायडन्स म्हणून आपण त्यांच्याकडे बघू शकतो. सो खूप छान उत्तरं मिळतात, प्रश्नांची उत्तरं तर मिळतातच, त्याच्यासोबत गायडन्स खूप छान मिळतो घरातून.
हं, हं. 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 अ, एक बेसिक प्रश्न असा आहे की माणसं जिथे राहतात ती आपण सगळेजण व्हायब्रेशन्समध्ये जगतो, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचे व्हायब्रेशन्स असतात.
हो. हो.
मी घरामध्ये वावरते, मी खूप पॉझिटिव्ह आहे. घरामध्ये आणि काही माणसं आहेत त्यांची एनर्जी फ्लक्च्युएटिंग आहे, कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह.
हं. हं.
मग या सगळ्यांनी मिळून घराची एक एनर्जी क्रिएट होते का घराला स्वतःची एक एनर्जी असते?
ओके. घराची स्वतःची एनर्जी प्लस घरामध्ये जे लोक राहतात ती एनर्जी, आणि आपण एक थोडा बहुत पार्ट म्हणू की तिथली, जसं आपण नेगेटिव्ह पॉझिटिव्ह बोललो की कोणी लोक खूप पॉझिटिव्ह आहेत, काही लोकांची एनर्जी फ्रि फ्रिक्वेन्सी फ्लक्च्युएट होते.
हं. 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 हं.
सो ओव्हरऑल कॉम्बिनेशन जे होतं ते आपल्याला घराशी कनेक्ट केल्या केल्या मिळतं.
हं. हं, हं. हं.
जसं की एक एक्झाम्पल सांगते की घराशी कनेक्ट केल्या केल्या इमिजिएटली मिसिंग फिलिंग आली की आमचं कोणीतरी लांब गेलं आहे आणि आम्ही त्याला खूप मिस करतोय.
हो.
तर प्रश्न विचारायच्या पहिले सुद्धा आपल्याला ही फिलिंग येते खूप वेळा. तर ही काय कलेक्टिव्ह एनर्जी आहे की घरा घर मिस करताय म्हणजे काय, घरामध्ये राहणारे लोक कुठल्या तरी व्यक्तीला मिस करताय.
हं, हं.
मग जेव्हा त्यांना सांगितलं की कोणी घरचं बाहेर गेलंय का, मिस करताय का तुम्ही कोणाला खूप, तेव्हा ते म्हणाले आमचा मुलगा विदेशी गेलाय शिकायला आणि आम्ही त्याला मिस करतोय.
ओके. हं, हं. हो.
सो ही कलेक्टिव्ह एनर्जी येते घराची.
हं. हं, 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 हं. अ, जेव्हा तू घराशी संवाद साधते तेव्हा काय बेसिक क्वेश्चन्स तुला येत म्हणजे येतात की it's all about एनर्जीबद्दल असतात की घरातल्या लोकांना काही समस्या असतात त्याच्यावर घर मार्गदर्शन करतं, किंवा काही केसमध्ये आपण म्हणतो ना की घरात घराला एक प्रकारे निगेटिव्ह वाईब्स असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी खरोखर असतात का आणि तुला काय अनुभव आहे?
हम्म. हम्म. हो, ह्या सगळ्या गोष्टी असतात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही आहे.
हं.
आणि घराशी हां, कशासाठी लोकं माझ्याकडे येतात, तर जसं ह्याच्या पण आपण कॅटेगरी वाईज बोलू शकतो की एक असे ज्यांना कुतूहल म्हणून येतात, सगळं ओके असतं, फक्त आमचं घर काय बोलतंय, त्याचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी असतात.
हं. हं, हं. हां. राईट.
दुसऱ्या केसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतात, फायनान्शियल असतील, हेल्थ इश्यू असतील, असे प्रॉब्लेम्स असतात.
हं. ओके. हं.
कधी कधी लोकांना घरामध्ये चेंजेस करायचे असतात, रिनोव्हेशन असेल, रिडेव्हलपमेंट असेल, सो ते त्याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी येतात.
हं. हं.
तर जनरल जेव्हा आपण बोलतो जनरल कन्सल्टेशनमध्ये प्रश्न साधारणपणे असेच असतात की आमच्या घराची ओव्हरऑल एनर्जी कशी आहे, आमचं घर आमच्यासोबत खुश आहे का, किंवा आम्ही घरामध्ये काय चेंजेस करावे असं घराला अपेक्षित आहे, असे असे साधारणपणे क्वेश्चन्स असतात.
हं. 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 हं.
आणि घरासोबत कनेक्ट करताना मी तुम तुम्हाला घराचे फोटो नाही मागत, ॲड्रेस नाही मागत, फक्त एक रेफरन्स पाहिजे असतो की अनुष्काचं घर That is enough for me.
हं.
मी तो फोटो, ॲड्रेस, लोकेशन ह्याची काहीच गरज नाही आहे.
हं. खरंय, खरंय. आणि हा अनुभव तो मी पण घेतलाय की कुठलंही काहीही सोर्स न देता काही प्रश्नांची उत्तरं जी आहेत तर ती खूप परफेक्टली, म्हणजे हा पॉडकास्ट करण्याच्या आधी मी स्वतःवरती हा प्रयोग करून बघितला की खरोखर ही एनर्जी आहे का, किंवा हे वर्क होतं का, किंवा यातले पाच प्रश्नांपैकी किती प्रश्न मला पटतायत. कारण की पत्रकारितेची बॅकग्राऊंड असल्यामुळे सहजासहजी पटकन म्हणजे कुठलीही गोष्टी ॲक्सेप्ट करताना किंवा लोकांपुढे आणताना हा विषय कुठे वेगळ्या डिरेक्शननी जात नाही आहे किंवा खरोखर याच्यामध्ये तथ्य आहे का.
हो.
प्रत्येकाचा हा अनुभव वेगळा आहे, कोणी विश्वास ठेवावा कोणी नाही ठेवावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे एक सायन्स आहे आणि याचा अनुभव जेव्हा मी वाचला, जेव्हा मी याच्यावर रिसर्च केला तेव्हा ते मला पटलं आणि म्हणून पूजा आज आपल्यासोबत आहे.
हो.
सो पूजा, अनुभव सांग याच्यातले तुझे आलेले की ज्याच्यानी प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत किंवा घर बोलले आणि हे असं खरोखरच असं म्हणजे लोकांना पटलं, तर तुझे कसे अनुभव आहेत ह्याच्यात?
हो, सांगेल. नक्की. घरांशी बोलतो तेव्हा आपल्याला घराची ओव्हरऑल एनर्जी फील होते. जसं की एखाद्या घराशी बोलल्यानंतर श्लोकांचे आवाज, मंत्रोच्चार हे ऐकू आले किंवा खूप वेळा घरामध्ये घर जर जुनं असेल, वाडा वगैरे असेल, स्पेशली दोन तीन जनरेशन तिथे राहिलेले असतील, तर तिथल्या पूर्वजांची सुद्धा माहिती येते.
हम्म.
एका केसमध्ये त्यांचे जे पूर्वज होते ते महादेवाचे खूप मोठे उपासक होते आणि कोकण वगैरे एरियामध्ये ते होते. सो समुद्राचं किंवा नदीचं पाणी आणून एव्हरी डे ते महादेवाचा अभिषेक करायचे.
हम्म.
सो ही पॉझिटिव्हिटी जी आपण आत्ता बोललो की घरामध्ये लोकं कसं वागतात, घरामध्ये वातावरण कसं आहे, त्यांची थॉट प्रोसेस कशी आहे, ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला पॉझिटिव्हिटीबद्दल अंदाजा येऊ शकतो. त्यानंतर जसं आपण बोललो की प्रॉब्लेम्स असतात तेव्हा लोकं जनरली हे सेशन घेतात. तर एक किस्सा सांगते मी.
हम्म.
क्लायंटचे असे म्हणजे सगळ्या बाबतीत त्यांना प्रश्न होते की हेल्थ बरोबर राहत नाही, घरात आर्थिक समस्या आहे, मुलं घरी मुलं शिकायला गावाला आहेत, मुलं घरी आले की फारसा वेळ घरामध्ये राहत नाहीत आणि आम्ही डॉक्टर्स केले, खूप साऱ्या ट्रीटमेंट्स घेतल्या, पण आम्हाला त्याचा काही फायदा झाला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा आपण घराशी बोललो, घराने सांगितलं की त्यांनी त्यांच्या कुलदेवीसाठी दोन तीन वर्षापासून घरामध्ये साडी विकत घेऊन ठेवलेली, पण ते दर्शनाला जाऊ नाही शकले आणि त्यांनी ती देवीला देऊ नाही शकले.
हम्म. हम्म.
तर हे सगळे प्रॉब्लेम जे होते ते ह्यामुळे होते. ऑफकोर्स तुम्ही कोणासाठी गिफ्ट आणून ठेवले, त्याला माहिती आहे तुम्ही गिफ्ट आणून ठेवले, पण तुम्ही दिलं नाही आहे, दोन तीन वर्ष झाले.
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
सो हा प्रॉब्लेम होता की तुम्ही जर हे के म्हणून मग तुम्ही डॉक्टरकडे गेले तरी तुमचे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार, कारण त्याचं मूळ काहीतरी वेगळंच आहे.
हम्म.
असं खूप वेळा असतं. किंवा खूप घरांमध्ये लिकेजचा इश्यू असतो, आपण दुर्लक्ष करतो.
हम्म.
एका घरामध्ये मी सांगितलं होतं की तुम्ही खूप सारे प्लास्टिक गोळा करून ठेवले, प्लास्टिकच्या पिशव्या, हे डब्बे जे की अनवॉन्टेड आहे, त्याच्यामुळे क्लटर, इवन तुम्ही न्यूजपेपरचा बोळा करून जरी टाकला घरामध्ये तर ते क्लटर आहे, त्यांनी तुमची घराची एनर्जी हॅम्पर होते.
हम्म. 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 हम्म.
कप एका घराला मी सांगितलं होतं की कपाट तुम्हाला लहान पडतंय, उघडलं की अंगावरती कपडे येत आहेत. तेव्हा त्यांची रिॲक्शन अशी होती की तू घरी येऊन गेलीस का, तुला कसं कळलं? <laughs> आणि खूप वेळा घर घरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या मनात काय चाललंय, जसं ह्या पर्टिक्युलर केसमध्ये की तुला नवीन कपाट घ्यायचं आहे, कपाट लहान झालंय, पुरत नाहीये, पण अजून घेतलेलं नाहीये, सो गो फॉर it, घ्या ते वस्तू घ्या किंवा चेंज करा, हे असं सुद्धा घर सांगतं.
ओ. हम्म. हं. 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 घर सांगतं.
<laughs>
ओके. मग घराचे काही स्पेशल डिमांड्स असतात का? की म्हणजे ऑब्व्हियसली स्वच्छता, आरोग्य याकडे आपण सगळ्या गृहिणी लक्ष देतोच, पण त्याही पलीकडे जाऊन कम्युनिकेशन करताना तुला काही स्पेशल डिमांड जाणवल्या आहेत का?
हो. स्पेशल डिमांड्स आपण एक जनरलच असतात. जसं खूप वेळा काय होतं की आपल्याला आपल्या ज्या चालीरीती चालत आलेल्या आहेत त्या आजकाल आपण करत नाहीत.
हं. हं.
जसं की सिम्पल गोष्ट आहे, घराबाहेर रांगोळी काढणं, हे आपल्याकडे पहिल्यापासून होतं.
हं.
दाराला तोरण लावणं हे खूप आधीपासून होतं, पण आजकाल आपण ते पाळत नाही तेवढं.
हो. करेक्ट, करेक्ट.
तर घरा त्याचा घराच्या ओव्हरऑल एनर्जीवर खूप मोठा फरक पडत असतो.
ओके.
सो मी जनरल गोष्टी सांगते की एक म्हणजे घराला तोरण असावं, ते स्वच्छ असावं, त्याच्यावरती धूळ वगैरे झाली तर ते धुवून परत लावावं किंवा नवीन लावावं.
हं.
आपण सणावाराला झेंडूच्या फुलांचं, आंब्याच्या पानाचं तोरण लावतो, ते ड्राय होऊन जातं तरी ते पुढच्या पाडव्यापर्यंत, पुढच्या ह्याच्यापर्यंत तसंच असतं.
हं.
सो तसं न करता ते खराब झालं, ड्राय झालं, ते काढून टाकायचं.
हं. हं, हं, हं.
तोरण लावणं, घर स्वच्छ ठेवणं असं जसं तू म्हणाली, त्यानंतर घराबाहेर रांगोळी असणं, घरात सगळ्या वस्तूंची प्रॉपर अरेंजमेंट असणं, ऑर्गनाइज्ड असणं. जसं आपण बोललो की कपडे पडलेले आहेत त्याच्या घड्या नाही केलेल्या, कागदाचे बोळे पडलेले आहेत, किंवा हे तर झालं मटेरियल गोष्टींबद्दल ह्या सगळ्या गोष्टी.
हं.
किंवा आपण खूप वेळा बघतो जेव्हा घराची वास्तुशांती करतो तेव्हा आपण घरावरती स्वस्तिक ड्रॉ करायचो, कुंकवानी वगैरे, शुभ लाभ लिहायचो, ते आता सगळं गायब झालेलं आहे.
हं. हं, हं.
पण हे आपल्या पूर्वजांनी आपल्याला खूप मोठा विचार आहे त्याच्या मागे, जे आपण आज फॉलो नाही करत.
करेक्ट. हं.
आणि आता सेशन नंतर घर सगळं तेच सांगतं की हे करा.
हं. हं.
सो अशा सगळ्या गोष्टी आहेत ह्या, हे चेंजेस झाले.
हं.
त्यानंतर जर आपण आपल्या बिहेवियरवरती बोलू किंवा आपल्या थॉट प्रोसेसवरती बोलू, एक केस सांगते. त्याच्यामध्ये आई आणि मुलगा दोघंच आहेत त्या घरामध्ये. मुलगा विदेशी आहे, आई जॉब करते, संध्याकाळी घरी येते. घरी आल्यानंतर तिला काहीच नसतं, म्हणजे कोणी वाट बघणारं नसतं किंवा कोणासाठी काहीतरी बनवायचं आहे असं काहीच नाही आहे.
हं.
तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मला खूप निगेटिव्ह फील होतं आणि नातेवाईक म्हणतात की हे घर सोडून दे.
हं.
त्यामुळे त्या माझ्याकडे आल्या होत्या. मग जेव्हा घराशी कनेक्ट केलं तर घर म्हणाला माझा काहीच दोष नाही आहे, घर चांगलं होतं त्यांचं. मग घराने सांगितलं की तुमचा थिंकिंग पॅटर्न चेंज करा.
हं.
ह्या लेडी काय विचार करतात की मी एकटीच आहे इथे, माझा मुलगा विदेशात आहे, त्याला काही झालं तर मी तिथे जाऊ शकत नाही किंवा मला काही झालं तर त्याला यायला किती वेळ लागेल.
हं.
तर घराने काय सांगितलं की आपण विचार करतो तेव्हा त्याच्या शृंखला तयार होत जातात, एका विचारातून पुढचा पुढचा पुढचा.
हं.
तर घराने सांगितलं की तुम्ही हे चेंज करा, इन्स्टेड ऑफ थिंकिंग की त्याला काही झालं तर मला काही झालं तर, तुम्ही असा विचार करा की आता मुलगा शिकतोय, तो छान मार्गाने पास होईल, त्याला नोकरी लागेल, त्याचं लग्न होईल, मला नातवंड खेळवायची आहेत. ही काय झाली, पॉझिटिव्ह विचारांची शृंखला झाली. मग तुम्ही शृंखला इकडेही तयार करताय तर इकडेही तयार करताय, तर तुम्ही असं करा.
हां.
हे खूप सारे चेंजेस घर सांगतं. किंवा खूप वेळा असं पण होतं की माझ्याकडे पाच प्रश्न असतात आणि घर मला सांगतं की ह्यांना ना बिझनेस करायचा आहे, ह्यांना साईड बिझनेस करायचा आहे, किंवा ही आहे ना हिला शेअर मार्केटमध्ये करायचं आहे पण ती भीते आहे, इन्सिक्युरिटी आहे किंवा मी ती शुअर नाही आहे, तर तिला सांग की तू कर, तो बिझनेस कर, तुला यश मिळेल.
हं. हं, हं, हं. हं. हो, इज
हे सुद्धा घर सांगतं. आणि जेव्हा मी असं त्यांना सांगते तर ते म्हणतात की अय्या हे तर आम्ही तुम्हाला सांगितलंच नव्हतं, हे कसं कळलं?
हं, हं.
तर घराने सांगितलं.
हो. मग ह्याच्यासाठी पण तुला अ, म्हणजे फोटो आणि ह्याची तर काही आवश्यकता नाही जसं तू मगाशी सांगितलंस.
असं पण. हम्म.
त्याच्यासाठी सुद्धा तुला शांतपणे बसून अ, कम्युनिकेट करायला लागतं.
हो.
प्रत्येक वेळेस घर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतं का? किंवा खरोखरच निगेटिव्हिटी घरामध्ये असते का? आणि असे काही तुला अनुभव आलेत का?
ओके. निगेटिव्हिटीचे प्रकार खूप वेगळे वेगळे आहेत.
हं, हं.
कधी कधी काय असतं की जसं मी बोलले की थॉट्सची निगेटिव्हिटी किंवा लोक आयडल असतात, ते ॲक्टिव्ह नसतात, ही सुद्धा एक प्रकारची निगेटिव्हिटी आहे.
हं. हं. करेक्ट. हं.
त्यानंतर खूप लोकांना हे जाणून घेण्यात इंटरेस्ट असतो की आमच्या ब्लॅक मॅजिक आहे का किंवा आमच्या घरात आत्मा भूत असं काही आहे का.
हो. <chuckles> हं.
तर आपण we can not categorise की positive negative, unwanted we can say maybe, पण हजारामधून एखाद्या घरामध्ये असं काहीतरी असतं आणि तिथे पूर्वजा पूर्वजांकडनं खूप काही आपल्याला माहिती मिळू शकते.
हं. हं.
एक किस्सा सांगते.
हं.
त्याच्यामध्ये प्रश्न असा होता की आमच्या पूर्वजांचे आमच्यावर आशीर्वाद आहेत का?
हां.
तर त्यांची पूर्वज एक आजी दिसल्या मला. As I said I am a visual person, त्यामुळे मला व्हिज्युअल्स दिसतात. तर त्या आजी मला म्हणाल्या की माझा दागिना ह्यांना सांभाळता नाही आला, माझा दागिना हरवला आहे आणि म्हणून मी नाराज आहे. तर ऑफकोर्स आपल्याला पूर्वजांची नाराजी नाही पाहिजे, आपल्याला त्यांचे आशीर्वाद पाहिजे. म्हणून मग मी त्यांना विचारलं की ठीक आहे, पण मग आता काय करायचं?
हं.
तर त्या बोलल्या की माझी माफी पण नाही मागितली त्यांनी, हरवला दागिना, माफी पण नाही मागितली आणि मला काहीतरी गोल गोल असं दिसलं, म्हणजे आयदर बांगडी किंवा गळ्यातलं असं मला जाणवलं. म्हणजे मग मी त्या क्लायंटला विचारलं की तुमच्या आजीचा कुठला दागिना सोन्याचा मिसप्लेस झाला, हरवला, चोरीला गेला, असं काही झालं आहे का? तेव्हा ती म्हणाली की हो, तो त्यांना पण माहीत नव्हतं की तो चोरीला गेला आहे, कुठे ठेवला गेला आहे, पण हां ते हरवलं आहे आमच्याच्यानी आणि आम्ही नाही सांभाळू शकलो, मग आता काय करायचं?
हं.
मग त्यांना सांगितलं की देवासमोर बसा, आजीची आठवण करा, आजीला सॉरी म्हणा की आम्ही नाही सांभाळू शकलो तुमचा दागिना, आम्हाला माफ करा आणि तुमची नाराजी नको तर काय आशीर्वाद हवेत.
हं. हं. हं, हं, हं.
सो खूप वेळा पूर्वज आपल्याला असं सांगतात की हे राहिलं आहे, हे करा. आणि एक सोपा उपाय असा असतो, जेव्हा आपण पूर्वज नाराज असतात आपल्यावरती किंवा त्यांचे खूप वेळा असं होतं की त्यांची क्रियाकर्म जे आपण म्हणतो, विधी, ते झालेले नसतात.
हं, हं.
एका त्यांचं त्यांचा मला कॉल आलेला की असे असे प्रॉब्लेम आहेत आमच्या घरात आणि कॉलवरच मला इन्फॉर्मेशन रिसीव्ह झाली की ह्या घरामध्ये डेथ किंवा असं काही झालं आहे. जेव्हा मी त्यांना विचारलं त्या बोलल्या हो, माझ्या सासूबाईंची डेथ झाली. मग पुढचा प्रश्न होता की त्यांचे विधी झाले का?
हं.
नाही, विधी झालेले नव्हते त्यांचे. मग पर्याय आहे एकतर विधी करा, एखाद्या चांगल्या ब्राह्मणांना विचारून पुढची जे काही प्रोसेस आहे ते करा, किंवा खूप सारे घरं हा एक उपाय सांगतात की तुम्ही अन्नदान करा.
हं.
अन्नदानाने खूप सारे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात आणि आपल्याला अन्नदान करणं शक्य नसेल तर असे खूप सारे मंदिर असतात आपल्या गावामध्ये जिथे की रेग्युलरली अन्नदान केलं जातं. मग तुम्ही एक अमाऊंट ठरवा, एकशे एक रुपये, पाचशे एक रुपये दर महिना, तर वेगळं करा आणि ते त्या मंदिरात तुम्ही दान करा.
हं.
ह्याच्यामुळे आपले खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
खरं.
तर असे पण खूप सारे अनुभव आहेत.
ओके. आणि आता तू त्या आजींचा किस्सा सांगितला, तर जेव्हा ते तुला दिसतात तेव्हा ऑब्व्हियसली काहीतरी आपल्याला एक थॉट असतो की भीती वाटणे किंवा अ, स्वतः म्हणजे त्याचा तुझ्यावर काही परिणाम होतो का?
ओके.
हां. किंवा होऊ नये म्हणून तू काय करतेस?
खूप हां.
हां.
ह्याची पूर्ण प्रोसेस असते, टेलिपॅथीची पूर्ण प्रोसेस असते.
हां.
तर स्पेशली घरांशी कनेक्ट करताना there is a chance की तिथे काही अनवॉन्टेड जे मला नको आहे अशी एनर्जी असू शकते, तेव्हा आपण प्रो प्रोटेक्शन घेऊन बसतो.
हं. करेक्ट. हं.
प्रेयर वापरू शकता तुम्ही, ज्या गॉडवर तुमचा विश्वास आहे तुम्ही त्याच्याकडनं प्रोटेक्शन मागू शकता की कुठलीही अनवॉन्टेड एनर्जी मला नको आहे.
विश्वास आहे. हं. हं, हं, हं.
आणि टेलिपॅथीचं हा एक फायदा म्हण किंवा एक ॲस्पेक्ट म्हण की टेलिपॅथीमध्ये आपण फक्त बोलतो, इन्व्हाइट नाही करत आपण त्यांना, इथे या असं नाही म्हणत आपण, ते त्यांच्या ठिकाणी, आपण आपल्या ठिकाणी, आपण संवाद साधतो.
करेक्ट. हं. हं. हं.
आणि जसं मी म्हणाले की we cannot categorise की हे पॉझिटिव्ह आहे, हे निगेटिव्ह आहे.
हं.
खूप वेळा फक्त ब्लिंक्स असे दिसतात की ह्यांचा, म्हणजे आता त्या क्लायंटचे वडील असतील की त्यांचे आशीर्वाद आहेत किंवा ह्या लोकांनी त्या आजीची खूप सेवा केली तर आजीचे आशीर्वाद आहेत, असं पण खूप वेळा येतं की जरुरी नाही की असंच काहीतरी असेल किंवा ते नाराजच असतील, ते खुश पण असू शकतात.
हं. हं. ओके. हं.
आणि हे काही काही केसमध्ये होतं, प्रत्येक केसमध्ये नाही होत. So it differs from case to case असं.
नाही होतच. हं. Very interesting. म्हणजे खरोखरच अ, मला अ, म्हणजे हे जेव्हा तुझ्याशी बोलले किंवा मला जेव्हा अनुभव आला तेव्हा मला असं सिरियसली जाणवलं की अ, आपण जिथे राहतो त्या वास्तूची काळजी घेणं, त्याच्याशी चांगला संवाद साधणं किंवा घरातच ओव्हरऑल तुम्ही ज्या अ, स्वच्छता किंवा आरोग्याच्या ज्या चांगल्या सवयी आहेत त्याचे व्हायब्रेशन्स क्रिएट होतात, ते पॉझिटिव्ह असतात आणि त्या पॉझिटिव्हिटीनी तुमचे विचार पॉझिटिव्ह होतात.
<laughs> हो
म्हणजे ही ऑल टुगेदर एकत्र प्रोसेस आहे सगळ्या गोष्टीची आणि त्याच्यानी तुम्हाला घर घरासारखं वाटतं.
हो हो
म्हणजे जेव्हा तुमच्यात काही मोशन्सच नसतात तेव्हा त्या चार भिंती असू शकतात.
बरोबर बरोबर.
मग कोणाला घरी गेल्या घरी जाणं सुद्धा नकोसं होऊन जातं.
हो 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 हो
पण अशा पद्धतीने तुम्ही स्वतःत बदल केले तर मे बी खूप अ, छान गोष्टी भविष्यात घडू शकतील. सो एक छान आस्पेक्ट आजही मिळाला. पुष्कळ वेळा आपण ट्रिपला जातो, बाहेर जातो आणि एक क्षण असा येतो की आता बस झालं, आता आपण आपल्या घरी कधी जाऊ अशी एक ओढ लागते. तर ते पण एनर्जीचाच एक भाग आहे का? हं.
हो, आपण म्हणू शकतो. आणि स्पेशली आपण महिला वर्ग अननोईंगली आपण सुद्धा प्रत्येकजण टेलिपॅथी करत असतो, फक्त आपण अवेअर नसतो.
हं.
खूप वेळा जसं तू म्हणाली की आपल्याला ओढ लागते घराची किंवा हे चेंजेस करावे, असे बदल करावे, तर टेलिपॅथी किंवा हे आपण सगळे अननोईंगली करतच असतो, फक्त आपण अवेअर नसतो.
हं. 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 हं.
तर इथून पुढे जेव्हा आपल्याला असे इंट्युशन येतात किंवा मनामध्ये एखादा विचार पॉपअप होतो, तर तेव्हा आपण त्याच्यावर भरोसा ठेवायला पाहिजे आणि त्यानुसार चेंजेस करायला पाहिजे.
हम्म. स्वतःमध्ये जे काय आहे ते चेंजेस केले पाहिजेत.
हं.
हे मला खूप छान वाटलं की आपल्याला घराची ओढ असते किंवा बायका आपल्याला आपल्याच घरात कधीच भीती वाटत नाही.
हो.
कुठेही आपण जाऊन टेन्शननी बाहेर वावरलो तरी आपल्या घरी आल्यानंतर जो जो आपल्याला शांतपणा आहे, कामनेस आहे, तो खूप जाणवतो.
हो, हो.
तर आणि हे सगळं त्याचे ब्लेसिंग्स असतात, म्हणजे वास्तूचे पण ब्लेसिंग्स असतात.
डेफिनेटली. डेफिनेटली.
सो मी एंडला हेच बोलीन पूजा की thank you, पुन्हा एक नवीन अस्पेक्ट तू दाखवलास आणि आपल्या गृहिणी सगळ्याजणीच घराची म्हणजे फक्त दिवाळीपुरती साफसफाई नाही तर कायमस्वरूपी घर स्वच्छ ठेवणं, त्यातले जे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते सतत चालू ठेवणं आणि आपल्या घराशी छान मोकळा संवाद साधणं. मुळात माणसांशी आपण छान संवाद साधला तर तो मला असं वाटतं की तेच व्हायब्रेशन्स तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहतील आणि रेंगाळतील. सो याच नोटवरती आजचा पॉडकास्ट आपण इथे थांबवूयात. Pooja, thank you so much. तू पुन्हा एकदा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि मंडळी तुम्हालाही पूजाशी जर कम्युनिकेशन करायचं असेल तर तिचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सो तुम्ही तुमच्या घराविषयीचे प्रश्न पूजाशी कम्युनिकेट करू शकता. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. तोपर्यंत मी अनुष्का आणि पूजा आजच्या एपिसोडमधनं आपला निरोप घेतोय. नमस्कार.